पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. नागनाथ अण्णांनी रिपब्लिकन पार्टीच्या एकत्रीकरणाचा प्रयत्न केला, मी तयार होतो पण... रामदास आठवले यांनी व्यक्त केली खंत.
मुंबईमध्ये माझ्या लोकसभेच्या प्रचारासाठी मुंबईला आले, पंढरपूरला आले. अण्णांचं तसं राजकारणाचं जमत नव्हतं, अण्णांचं राजकारणाशी जमत नव्हतं, पण माझ्याशिवाय त्यांना जमत नव्हतं आणि त्यांच्याशिवाय मला जमत नव्हतं. वैचारिक भूमिका वेगळी होती. मला अचानक महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मंत्री बनण्याची संधी मिळाली. सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहत असताना पॅन्थर मुवमेंट चालवत होतो, गावागावात फिरत होतो, संघर्ष करत होतो, जेलमध्ये जात होतो, लगेच बाहेर येत होतो. कारण जास्त वेळ जेलमध्ये राहण्याचं जे काम आहे ते मी करत नव्हतो. तर अशी चळवळ आमची पॅन्थरची होती. आणि अण्णांना वाटत होतं की आम्ही सगळे नेते एकत्र आलं पाहिजे. आमच्या वेळेला चार खासदार निवडून आले अठ्ठ्याण्णव मध्ये. काँग्रेस अलायन्समध्ये आम्ही होतो आणि प्रकाश आंबेडकर, मी, आर एस गवई, जोगेंद्र कवाडे, चार लोक आम्ही निवडून आलो. आणि अण्णांनी याच मैदानात आमचा सत्कार ठेवला. तुम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मी तयार होतो पण काही लोक तयार नव्हते. आणि आज मी सांगतो की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, पण सगळ्यांनी एकत्र कोण येत नाही.
वाळवा येथे क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमात वैभव नायकवडी यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, माजी I A S अधिकारी अविनाश धर्माधिकारी, गौरव नायकवडी, शिवाजीराव काळुगे, आर एस चोपडे, वीरधवल नायकवडी, सुषमा नायकवडी, नंदिनी नायकवडी, सरपंच संदेश कांबळे आदी उपस्थित होते.